कृषी टूर दाखवून अंबाजोगाईला नेलं. सभेला आला नाही तर मार्क कमी देऊ असं सांगून आदित्य कॉलेजवाल्यांनी विद्यार्थी सभेला नेऊन बसवले. अंबाजोगाई मंगळवारी पंतप्रधान Narendra Modi यांची सभा झाली. या सभेला मोठी गर्दी होती. सभेसाठी लोक आणण्याची जबाबदारी सगळ्यांवरच होती. बीडच्या सारडा यांच्या आदित्य कॉलेजवाल्यांनीही कृषी टूर दाखवून विद्यार्थी सभेसाठी नेले होते. विशेष म्हणजे सभेला आला नाही तर प्रॅक्टिकलचे मार्क कमी देऊ अशी तंबीच देऊन विद्यार्थी अंबाजोगाईला नेले होते आणि हा विशेष टूर बंधनकारक करण्यात आला होता. सगळ्या विद्यार्थ्यांना या टूरला जावंच लागणार आहे अशा पद्धतीनं तंबी सुद्धा देण्यात येत होती. आदित्य ग्रुप अंतर्गत असणाऱ्या सर्वच कॉलेजमधील विद्यार्थ्यांना ही तंबी देऊन त्या सभेला नेऊन बसवण्यात येणार होतं. बीड येथील सारडा यांच्या आदित्य ग्रुप अंतर्गत असणाऱ्या डेंटल, फार्मसी, कृषी आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांना बंधनकारक करून अंबाजोगाईतील मोदींच्या सभेला घेऊन जाण्यात आलं. त्यासाठी कॉलेजवाल्यांनी कृषी टूर दाखवून सर्वांना या टूरला यावं लागल, अन्यथा प्रॅक्टिकलचे मार्क कमी देऊ अशा पद्धतीची तंबी देऊन, धमकी देऊन मोदींच्या सभेला या सगळ्या विद्यार्थ्यांना नेऊन बसवण्यात आलं. त्यानुसार कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना अंबाजोगाईला जाण्याची परवानगी मागितली आणि मग आता कसला आलाय टूर अशा पद्धतीनं पालकांना विचारायला सुरुवात केली. असं म्हणत अनेक पालकांनी अंबाजोगाईला जाण्यास आपल्या पाल्याला परवानगी दिली नाही आणि त्यामुळं हा प्रकार समोर आलाय. सभेत गर्दी दिसावी, सभा मोठी व्हावी, सभा जंगी व्हावी यासाठी आपणही एवढी लोक आणली हे देखील आपल्या नेत्याला दिसावं आणि म्हणून हा सर्व खटाटोप करण्यात आला असावा. ज्यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती त्या महायुतीच्या उमेदवार pankaja munde यांना अंधारात ठेवून हा सगळा उद्योग चालू होता. परंतु प्रचार सभेमध्ये विद्यार्थ्यांना बळजबरीनं नेऊन किंवा मग बंधनकारक करून कृषी टूर दाखवून किंवा मग प्रॅक्टिकलचे मार्क देणार नाही अशा पद्धतीची धमकी देऊन त्या सभेमध्ये नेऊन बसवणं योग्य आहे का? एखाद्या नेत्याचा प्रचार करण्यासाठी सभेमध्ये गर्दी दिसावी, मोठेपणा मिरवण्यासाठी या सगळ्या गोष्टी योग्य आहेत का? शाळेमधली, कॉलेजमधली ही लेकरं शिकण्यासाठी येतात की कुणाचा प्रचार करण्यासाठी येतात? तुम्हीच सांगा. तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.